Devendra फडणवीसांनी भल्या भल्यांच्या राजकारणाला ब्रेक लावला, पण जेव्हा कधी फडणवीस अडचणीत सापडले तेव्हा त्यांच्या मदतीला भाजपचे संकटमोचक धावून आले. फडणवीसांच्यावर आलेला प्रत्येक हल्ला अगदी चोखपणे परतून लावण्याची हिंमत आणि कसब फक्त girish mahajan यांच्यातच आहे. म्हणूनच महाजन हे फडणवीसांच्या खास मर्जीतले म्हणून आजही ओळखले जातात. पण फडणवीसांच्या याच खास संकटमोचकाने आता अजितदादा आणि eknath shinde यांची विकेट काढली आहे. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासूनच शिंदे आणि अजितदादा यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या नाशिकमध्ये फडणवीसांनी महाजनांना पालकमंत्रीपद देऊन मोठा डाव टाकला. दादा भुसेंसारखा जिल्ह्यातल्या राजकारणात मुरलेल्या नेत्याला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीतील माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवाळ यांच्या नावाला फुली मारून पुन्हा एकदा भाजप महाजन यांनाच पालकमंत्री करण्यात यशस्वी होत्या. म्हणूनच भाजपचा जीव नाशिकच्या पालकमंत्री पदात नेमका का आहे? महाजनांना समोर करून फडणवीसांनी नाशिकमध्ये अजितदादा आणि शिंदेंना क्लीन बोल्ड कसं केलंय? भाजपसाठी संकटमोचक असणारे महाजन दादा आणि शिंदेंसाठीच भलं मोठं संकट झालेत का? नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी खरंच महाजन परफेक्ट कसे आहेत? सगळं सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. फडणवीस सरकार सत्तेत आल्यापासूनच महायुतीतील राजकीय संघर्षाचा मोठा विकार आपल्याला पाहायला मिळत होता. कॅबिनेट मंत्री पदावरून बरीच रडारड झाली. तिन्ही पक्षातील प्रमुखांनी अनेक महत्वाच्या शिलेदारांना मंत्रिपदातून टांग दिली. त्यामुळे पालकमंत्रीपद देताना महायुतीचा मोठा कसोटीचा काळ समोर आला होता. बरेच दिवस उलटून गेल्यानंतर आणि बराच राजकीय काथ्याकूट झाल्यावर अखेर पालकमंत्री पदाची नावं समोर आली. पण या नावात सर्वात आश्चर्यकारक नाव होतं ते नाशिकच्या पालकमंत्री पदाचं. कारण dada bhuse जिल्ह्यातील शिंदे गटातील मोठं नाव, पालकमंत्री पदापासून अनेक महत्वाच्या कॅबिनेट मंत्री पदाचा अनुभवही त्यांच्या पाठीशी होता. जिल्ह्यावर एक हाती वट असल्यामुळं भुसेच नाशिकचे पालकमंत्री होतील अशी मांडणी सगळेच राजकीय विश्लेषक करत होते. मात्र यादीत नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी नाव समोर आलं ते फडणवीसांच्या संकटमोचक समजल्या जाणाऱ्या girish mahajan यांचं. खरं तर dada bhuse यांचा ऑप्शन जरी नाकारला असता तरी जिल्ह्यातील राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवाळ यांच्या नावाचा पालकमंत्री पदासाठी विचार होईल अशी चर्चा होती. पण भाजपनं सर्वांचाच टांगा पलटी करून नाशिकच्या पालकमंत्री पदावर girish mahajan यांची नियुक्ती केली. खरं तर महाजन यांची नियुक्ती करणं हे भाजपच्या लॉंग टर्म पॉलिटिक्सची एक महत्वाची खेळी होती असं देखील बोललं गेलं. कारण येणाऱ्या काळात नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा पार पडतोय. अशा वेळेस या कुंभमेळ्याला मोठा इव्हेंट बनवून त्याचा राजकीय फायदा मिळवण्याचा भाजपचा प्लॅन असू शकतो.
अगदीच इलेक्शनच्या काळात हा कुंभमेळा पार पडत असल्यामुळं नियोजन आणि आयोजन भाजपच्या ताब्यात असावं अशी हायकमांडची इच्छा होती. धार्मिक ध्रुवीकरणासाठी आणि नाशिकमध्ये भाजपला हातपाय पसरवण्यासाठी कुंभमेळा महत्वाचा बेंचमार्क ठरणार आहे. सोबतच जिल्ह्यात nashik शहराचा बेल्ट वगळता उर्वरित ग्रामीण भागामध्ये आजही अजितदादा आणि eknath shinde यांच्याच पक्षाचा फार प्रभाव आहे. म्हणूनच ग्रामीण भागात भाजपला पॉलिटिकल स्पेस मिळवून देण्यासाठी nashik सारख्या महत्वाच्या जिल्ह्याची जबाबदारी फडणवीसांनी आपल्या संकटमोचकाच्या खांद्यावर दिल्याचं बोललं गेलं. पण अवघ्या काही तासातच महायुतीतील अंतर्गत नाराजीमुळे रायगड सोबतच नाशिकच्या पालकमंत्री पदालाही स्थगिती देण्यात आली. यानंतर नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी महायुतीतच मोठी लॉबिंग देखील सुरू झाली. nashik जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे 6 आमदार आहेत. त्याचबरोबर झिरवाळ आणि माणिकराव कोकाटे हे 2 मंत्री देखील आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या संख्याबळाच्या आधारे नाशिकचं पालकमंत्री पद आपल्याकडे ठेवायचं होतं. तर दुसऱ्या बाजूला शिंदेच्या शिवसेना देखील नाशिकमध्ये दादा भुसेंच्या नावासाठी आग्रही होतीच. त्यामुळे जिल्ह्याला उपरा पालकमंत्री नको अशी महायुतीतील दादा आणि शिंदेच्या आमदारांची मागणी होती. पालकमंत्री पदाला स्टे आल्यामुळे महाजनांचा पत्ता कट होऊन त्या जागी भुसे, झिरवाळ, कोकाटे यांच्यापैकी एका नावाची वर्णी लागेल असं देखील बोललं जात होतं. थोडक्यात फडणवीसांच्या संकटमोचकालाच अजितदादा आणि शिंदेच्या मंत्र्यांनी अप्रत्यक्ष अडचणीत आणलं होतं. महाजनांच्या पालकमंत्री पदावर आभाळ आणलं होतं. मात्र सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर nashik जिल्ह्याचे पालकमंत्री पद हे भारतीय जनता पक्षाकडेच राहणार असून girish mahajan हेच नाशिकचे पालकमंत्री होणार असल्याचं पक्षाच्या एका बड्या नेत्यानं आता खुलासा केलाय. त्यामुळं नाशिकमध्ये भाजपच्या संकटमोचकांनी पुन्हा एकदा दादा आणि शिंदेच्या राजकीय महत्वाकांक्षांना घरचा रस्ता दाखवला. त्यामुळेच गिरीश महाजनच या सगळ्या प्रकारात दादा आणि शिंदेपेक्षा बिग बॉस ठरले अशी नाशिकमध्ये परिस्थिती निर्माण झाली. नाशिकमध्ये अजितदादा आणि eknath shinde यांच्या आमदारांचा आकडा तसा पाहायला गेलं तर मोठा आहे. राष्ट्रवादीसाठी तर nashik हा पारंपरिक बालेकिल्ला राहिलाय. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात आजही शिवसेनेचा झेंडा दिमाखात फडकताना दिसतो. केवळ nashik शहरातच आजही भाजपची चलती आहे. म्हणूनच नाशिकच्या पालकमंत्री पदाचा इतिहास तपासून पाहिला तर आतापर्यंत राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मंत्र्यांनीच पालकमंत्री पद आलटून पालटून सांभाळलं. छगन भुजबळ यांचा पत्ता कट झाल्यामुळे दादा भुसेच पालकमंत्री पदासाठी ज्येष्ठ आणि योग्य चेहरा समजला जात होता. शिंदेंचीही तशीच इच्छा होती. दुसऱ्या बाजूला दादांनी तर काहीही झालं तरी nashik आपलंच असं म्हणत पालकमंत्री पदासाठी लॉबिंग केली होती. मात्र जिल्ह्यातील या सगळ्या मुरलेल्या मंत्र्यांना डावलून भाजपनं नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी girish mahajan यांनाच पुढे केल्यानं जिल्ह्यात आता सब कुछ महाजन अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. girish mahajan हे फडणवीसांचे संकटमोचक म्हणून ओळखले जातात.
अगदी अण्णा हजारेंच्या आंदोलनापासून ते मनोज जरांगे पाटलांशी सरकारच्या वतीनं भूमिका मांडण्यासाठी फडणवीस महाजन यांनाच पाठवत असत. एखादं काम चोख कसं पाडायचं याचं महाजनांकडे जबरी स्किल आहेच. म्हणूनच जेव्हा महाजन पब्लिक फिगरमध्ये बोलतात, जिल्ह्यातील आंदोलनं, उपोषणं किंवा व्यक्तींची भेट घेत असतात, तेव्हा ते फडणवीसांचा संदेश घेऊन आलेले असतात याची सगळ्यांना माहिती असते. त्यामुळे आता मूळचे जळगावचे असणाऱ्या याच girish mahajan यांना nashikमध्ये पाठवून भाजपनं अजितदादा आणि शिंदेंसाठी मात्र मोठं संकट उभं केलंय. nashikमध्ये भाजपला राजकारण करायला संधी देणं, घड्याळ आणि धनुष्यबाणाच्या प्रभावाला जिल्ह्यात आवर घालणं आणि शिंदे आणि दादांच्या मंत्र्यांचा मॉरल डाऊन करण्याचा प्रयत्नच या सगळ्यातून भाजपने घडवून आणला. त्यामुळे आता girish mahajan यांच्या नावावर eknath shinde आणि ajit pawar नेमके कसे रिएक्ट होतात त्यावर पुढची सर्व राजकीय समीकरण अवलंबून असणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, nashikच्या पालकमंत्री पदावर महाजनांची वर्णी लावून भाजप शिंदे आणि दादांच्या मंत्र्यांचा पंख छाटण्याचा कार्यक्रम करते का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.